हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी व्हिडिओ मी एडिटिंग म्हणजे बनवत आहे, तर डेली रुटीन किंवा संध्याकाळचं रुटीनचं असं. तर दिवाळी वगैरे झालेली आहे, सर्व सणसूद वगैरे झालेले आहे. तर म्हणले चला एक छोटासा ब्लॉग तयार करूया, म्हणजे आपल्या मैत्रिणींना आपल्याला पोचवता येईल. तर इथं बघू शकता ही संध्याकाळचा टायमिंग आहे, वार आहे मंगळवार. तर मंगळवारचं संध्याकाळचं स्वयंपाकाचं रुटीन शेअर करत आहे खूप दिवसांनी. तर स्वयंपाक पण सांगते, तुम्ही बघितलंच असेल. तर मस्त मटकी बटाट्याचं कालवण केलेलं आहे कुकरमध्ये टाकून. मुलांना असंच आवडतं आणि मलाही तसंच आवडतं. खूप छान लागतं, आयत्या मसाल्यात करायचं, फक्त कांदा टमॅटो टाकून मसाला वगैरे वाटायची गरज नाही. आणि फ्लावर बटाट्याची भाजी खूप छान अशी झाली होती. थोडी केली का कोणती गोष्ट छानच होती आणि जास्त केल्यावर पण छान होती, पण व्यवस्थित त्याचं काय बोलतो ना आपण माप वगैरे मसाले वगैरे टाकलं का कुठ कोणतीही भाजी असो किंवा कोणता पदार्थ तो छानच होतो. तर थोडंसं आपल्याला लक्षपूर्वक करावं लागतं जास्त केल्यावरती असंच. तर दरवेळेस माझं हे सांगणं असतं की कमी केलं का छान होतं, पण मो जास्त जरी केल्यावर पण छान होतं. एवढंच की आपल्याला जे मोजमाप असतं मसाला, तेल, मीठ हे व्यवस्थित प्रमाणात टाकावं लागतं, तेव्हाच ती भाजी जास्त केल्यावरही छान होते. असो, तर तुम्ही बघतानाच आता मी इथं म्हणले जास्त काय आता व्हिडिओ शूट करू ना, तर इथं चपात्या करता वेळेस मी व्हिडिओ शूट करत आहे जास्त. तुम्ही स्वयंपाक बघितला सगळा झाला होता आणि इथं साडेनऊ वाजले होते रात्रीचे. तर असं चपात्या लास्टला मी करते. तर आता दीदी पण आलेलीच आहे, तर दीदीची खूप मदत होती कामामध्ये. तर स्वयंपाक वगैरे मी केला का मग ती भांडे वगैरे घासते. संध्याकाळचं तिचेच हा असतं रुटीन जास्त. तर चपात्या इथं बघू शकताय, खूप घाईघाई करत आहे मी. तर तुम्हाला दिसत असेल घाईघाई, पण ते व्हिडिओ फास्ट केला त्याच्यामुळं. काही ताई म्हणतात घाईघाई, पण नाही, ते व्हिडिओ फास्ट केलेला आहे त्याच्यामुळं घाईघाई दिसत आहे. आणि आता खूप दिवसांनी तुमच्यासोबत थोडंसं निवांत बोलणं होत आहे, कारण की हा व्हिडिओ तो व्हिडिओ सण सूद म्हणजे असं कसं आणि दिवाळीचे फराळ, दिवाळीची शॉपिंग, दिवाळीची पूजा, रांगोळी खूप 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 झालं. आपल्या महिलांना तर सण असो किंवा नसो आराम तर काय भेटतच नाही, जे आहे ते करावंच लागतं. आणि सणसूद असलं तर आपल्याला एक्स्ट्राच सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. पण सगळ्या आपण महिला, सगळ्या महिला आपण सर्व गृहिणी, सर्व ताई मैत्रिणी आपण ना आपली जबाबदारी निर्विघ्नपणे पार पाडतो आणि व्यवस्थित करतो. अजिबात म्हणजे उफ न करता आपण त्या गोष्टी करत असतो. आणि त्याची आपल्याला सवय असते, आवड असते की नाही ह्या केल्याच पाहिजे. आपण नाही करणार तर आपल्याला एवढं माहीत असतं की ह्या गोष्टी आपणच करणार, आपण नाही करणार तर त्या गोष्टी तशाच तिथं थांबणार. कारण की मुलं कर मुलं जे आपण करत असतो, गृहिणी, आई, महिला, ज्या घरातील लेडीज करत असतात त्या तर पुरुष करू शक करू शकत नाही किंवा मुलं करू शकत नाही, ते आपल्यालाच करावं लागतं. म्हणून आपल्या आपण आपल्या जिम्मेदाऱ्या निर्विघ्न निर्विघ्नपणे पार पाडत असतो. असं तर इथं खूप बोलले, तुम्हाला माहीतच आहे, एकदा मी बोलायला लागले तर ते माझं बोलणं काही थांबत नाही. असो, तर खूप छान अशी दिवाळी झाली. आशा करते की तुमची दिवाळी खूप छान अशी झाली असेल, मजेत गेली असेल. तर दिवाळीची शॉपिंग वगैरे खूप छान अशी झाली, तुमची तशीच झाली असेल. तर दिवाळी म्हणतात ना, त्या दिवाळी येते आणि दिवाळा काढून जाते, तर सगळ्यांचं असंच असतं. वर्षातून एकदाच आपण भरपूर साऱ्या गोष्टी करतो. भरपूर साऱ्या म्हणजे ड्रेस वगैरे, कपडे, शॉपिंग हे तर आपलं दर महिन्याला ठरलेलंच असतं गृहिणीचं, छोटं मोठं चालूच असतं. पण दिवाळी म्हणलं का आपण म्हण म्हणतो ना, चार पाच पाच दिवस दिवाळी असते, तर पाच दिवस आपण काय घालायचं, साडी कुठली, ड्रेस कुठला किंवा पूर्ण ज्वेलरी वगैरे, म्हणजे सगळीच आपली शॉपिंग असते घरातली. फराळाचं बनवायचं किंवा घर डेकोरेशन कसं करायचं, दारामध्ये रांगोळी, दिवे, तोरण, फुलं, पानं, पूजा वगैरे सर्व सर्व काही गोष्टी आपण ज्या आहेत त्या दिवाळीतच करतो. जसं काही एखाद्या घरामध्ये फंक्शन असतं ना, लग्न वगैरे, त्यावेळेस करतो ना, त्या तसंच आपण दिवाळीमध्ये खूप मोठा असा म्हणजे सगळ्या पद सगळ्या गरजा आपण दिवाळीमध्येच पूर्ण करतो. म्हणजे आता छोटा मोठा सणसुद्धा असतो आपण बघा, एवढं काय करत नाही. दिवाळीच एक म्हणजे मोठा सण आहे, तर त्याच्यामध्येच आपण सर्व गोष्टी करत असतो. कपडे म्हणा, स्वतःसाठी, मुलांसाठी, म्हणजे सगळ्या परिवारासाठी आपण सर्व गोष्टी करत असतो. म्हणजे पूर्ण घर आपल्यापासून तर घरा म्हणजे पूर्ण घर वगैरे आपण सजवायचं, सगळ्या काही गोष्टी आपण करत असतो आणि मग खर्चही तेवढाच होत असतो. म्हणूनच म्हणतात दिवाळी आली आणि दिवाळा काढून गेली. पण दिवाळीमध्ये एक मज्जाच असते की छान वाटतं, उत्साह वाटतो. एक पाच दिवस दिवाळी असते, नाहीतर भरपूर सण असे एकच दिवस असतात. जे कोणते सण असतात ते एकच दिवस असतात, असे दोन तीन दिवस कोणते सण नसतात. फक्त दिवाळीचा हा एकमेव सण आहे, तो पाच दिवस असतो. आपल्याला पाच दिवस पूर्णपणे एन्जॉय करायला भेटतो. म्हणजे फ खाण्यापासून तर कपडे घालण्यापर्यंत सगळ्या काही गोष्टी आपल्याला. आणि दिवाळी म्हणजे हा एकमेव सण आहे, तिथं आपण सर्व परिवार, सगळे पाहुणे रावळे सर्व काही म्हणजे खूप मज्जा करतो. कोणी कोणी तर एकमेकाच्या घरीही जातं, जाणं येणं ते खूप छान वाटतं. म्हणजे सर्वजण मिळून साजरा करणारा असा हा एकमेव दिवाळी हा सण आहे. तर तुम्हाला काय वाटतं? थोडक्यात मी माझं मत मांडलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं दिवाळी सणाबद्दल, किंवा तुम्ही कसा साजरा करता, तुमच्या इथं कशी पद्धत आहे, काय काय गोष्टी तुम्ही करता, काय काय गोष्टी तुम्ही एन्जॉय करता? मला तर दिवाळीमध्ये खूप मजा येते. नवीन नवीन कपडे, साड्या, ड्रेस घालायला भेटतं, छान छान नटायला भेटतं, फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचा.
किंवा मिठाई वगैरे. घरात आपण एवढं फराळ करतो पण तरी मिठाई ही आवर्जून आपण आणतो भाऊबीजला, लक्ष्मीपूजनला, धनतेरसला. म्हणजे असे मेन मेन दिवाळीमध्ये पण ज्या गोष्टी आहेत त्यालासुद्धा आपल्याला मिठाई आणावंच लागते. मिठाई म्हणा, बताशे म्हणा, खूप साऱ्या गोष्टी आपण घरामध्ये फराळ बनवूनसुद्धा आपण बाहेरूनसुद्धा आणतो. म्हणजे ती एक आवडही असते आणि काहीतरी गोड पण ठेवायचं असतं, तर घरातलं तर असतंच फराळाचं, पण आपल्याला बाहेरूनसुद्धा आणून आपण ठेवतो. मग खूप साऱ्या मिठाई आणि गोड गोड दिवाळी म्हणलं का सगळं आपण गोड गोड खाऊन वैतागत पण नाही, आवडतं, छान वाटतं असं. दिवाळीमध्ये फराळ वगैरे करता जो घरामध्ये सुगंध दरवळतो, आहा खूप छान असं. तेव्हा समजतं की नाही बाबा दिवाळी आली. जोपर्यंत फराळ आपण घरात करत नाही तोपर्यंत समजून येत नाही की दिवाळी आली. फराळाचं स्टार्ट केलं का समजतं दिवाळी आली, घरात खूप सारा पसारा. पसारा म्हणजे इकडं दिवे, तिकडं रांगोळी, तिकडं कंदील, तिकडं हे ते, म्हणजे जेव्हा आपण आणून ठेवतो.
असं होतं ना.
चला आता खूप मोठा व्हिडिओ झाला आणि खूप गप्पा झाल्या, खूप खूप मनमोकळं केलं. तर इथं माझं तुमच्यासोबत बोलता बोलता छान असं स्वयंपाकही झाला होता आणि इथं वाजले होते दहा वाजून गेले होते स्वयंपाक चपात्या करता करताच. आणि इथं किचन वगैरे लगेच मी क्लीन करून घेते, कारण मला आवडत नाही ते असं किचन वगैरे ठेवायला, म्हणून मी लगेच किचन वगैरे क्लीन. चला मग मैत्रिणी, इथंच मी आता व्हिडिओ एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी माहिती बघण्यासाठी नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.